हवामान विभागाने पुढील काही दिवस राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवलाय. तसेच काही ठिकाणी अवकाळी पावसाचा देखील अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पुढील 5 दिवस महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. येत्या 4 ते 5 दिवस राज्यात पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, वर्धा जिल्हा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावेल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. मराठवाडा विभागात पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज, उद्या आणि परवा 2 ते 3 दिवस हवामान खात्याने पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भातील काही भागात गारपीट पाहायला मिळू शकते. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये पुढील 2 दिवस म्हणजेच शनिवार आणि रविवार ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. एकंदरीत संपूर्ण राज्यात संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे. कोकण परिसर वगळता इतर भागात ढगाळ वातावरण, हलका पाऊस आणि काही भागात गारपीट अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.